देवळाली कॅम्प येथील दर्शन अकॅडमीमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना व्यासपीठ देणं आणि संस्कारांनी जीवन उजळवणं म्हणजेच खरं वार्षिक स्नेहसंमेलन या प्रेरणादायी संदेशासह दर्शन अकॅडमी देवळाली यांच्या वतीनं आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन 19 डिसेंबर 25 रोजी गुरुकृपा लॉन्स, विहितगाव, नाशिक रोड येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलंय. दर्शन एज्युकेशन फाउंडेशनच्या 30 गौरवशाली वर्षाच्या पूर्ततेनिमित्त हा सोहळा पर्ल जुबली सेलिब्रेशन म्हणून साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, सरस्वती वंदना या कार्यक्रमांनी झाली. विद्यार्थ्यांच्या प्रार्थनेमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. त्यानंतर मान्यवरांचा औपचारिक स्वागत सत्कार पार पडला. यावेळी कर्नल के. एस. हर्षे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर अश्विनी कुमार आर भारद्वाज, मुख्याध्यापिका उर्मिला शर्मा, व्यवस्थापक देवी लखमियानी, रुहाणी मिशनचे अध्यक्ष हुंदराज सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मुख्याध्यापिका उर्मिला शर्मा यांनी शाळेच्या शैक्षणिक, सांस्कृतिक व सहशैक्षणिक उपक्रमांचा आढावा घेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मनं जिंकली. लहानग्यांचं स्वागत नृत्यापासून ते शास्त्रीय नृत्य, कव्वाली, योग, कराटे, रोबोटिक्स तसेच सामाजिक संदेश देणाऱ्या नाट्यप्रयोगांपर्यंत प्रत्येक सादरीकरणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व कलागुण ठळकपणे पाहायला मिळाले. "Stillness to strength, illuminating lives" ही संकल्पना प्रत्येक कार्यक्रमातून प्रभावीपणे मांडण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विद्यार्थ्यांना शिस्त, संयम, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवन मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. शिक्षणासोबत संस्कारांची जोड असणं किती आवश्यक आहे, यावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी कर्नल के. एस. हर्षे यांनी शालेय विद्यार्थ्यांना मिलिटरी पायलट होण्यासाठी आवश्यक परीक्षा, प्रशिक्षणाचा कालावधी, शुल्क, करिअरच्या संधी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचा समारोप शालेय गीत व समारोपात्मक निवेदनाने करण्यात आला. दर्शन अकॅडमी देवळालीचे हे वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना उजाळा देणारे, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांचे नाते अधिक सुदृढ करणारे, शिक्षणातील मूल्यांना अधोरेखित करणारे ठरले. Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.